नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा संदीप खताळ, आमदार अमोल खताळ आणि सर्व प्रभागातील महायुतीचे उमेदवार जनसंपर्क, पदयात्रा आणि विकासाच्या आश्वासनासह मतदारापर्यंत पोहोचत आहेत. शहरात निवडणुकीचे तापमान वाढत असताना ही सभा महायुतीसाठी ऊर्जेचा नवा स्रोत ठरत आहे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आणि आता संगमनेरचे शिंदे सेनेचे आमदार अमोल खताळ यांनी नागरिकांना मोठ्या संख्येने सभेला उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
इथंच आमच्या महायुतीच्या परिवारातील जे सर्व सदस्य आता नगराध्यक्ष सदस्यासाठी जे उभे आहेत शिवसेना भाजपच्या वतीने, यांच्या प्रचारार्थ आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब 27 तारखेला दुपारी ठीक 3 वाजता नवीन नगर रोड येथे आम्ही जाहीर सभा घेणार आहे आणि या जाहीर सभेच्या माध्यमातून संबोधन करण्यासाठी संगमनेरला येणार आहे. त्यामुळं नगर विकास खाते आदरणीय शिंदे साहेबांकडे आहे. शिंदे साहेबांच्या माध्यमातूनच, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून एक लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आहे आणि त्या माध्यमातूनच मागील विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा सर्व आमच्या लाडक्या बहिणींनी आम्हाला साथ दिली होती. मला खात्री आणि विश्वास आहे का नगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा या लाडक्या बहिणी आमच्या पाठीशी ठाम उभ्या राहतील आणि जो शिंदे साहेबांनी विश्वास दिला, जे शिंदे साहेबांनी आम्हाला शिकवण दिली का विकासाचं राजकारण करायचे, त्यामुळे विकासाचं राजकारण करण्याचा एक नवीन रोल मॉडेल आम्हाला इथं संगमनेरकरांना दाखवायचा आहे. 40 वर्ष त्यांना संधी दिली होती, सगळ्याच बाबतीत दिली होती. एक वर्ष आणि 40 वर्षाची जर बरोबरी केली तर निश्चितच संगमनेरकर समाधानी आहे. त्यामुळे येणाऱ्या नगरपालिका आमच्या ताब्यात आल्यानंतर, जिल्हा परिषद पंचायत समिती ताब्यात आल्यानंतर अजून कशा प्रकारे विकास मोठ्या प्रमाणात करता येईल यासाठी आमचा प्रयत्न सुरू राहणार आहे. आता प्रभाग क्रमांक 6 हा तसा बघितला तर मोठा संख्येने प्रलंबित प्रश्न असलेला प्रभाग आहे. तर यापूर्वीच या प्रभागातील नेतृत्व माजी नगराध्यक्षांनी केलेलं आहे. आता तुम्ही बघितलं असेल तर गल्लीबोळांमध्ये काय परिस्थिती आहे. इथं घराच्या वरतून लाईटीच्या तारा गेलेल्या आहेत. या भागामध्ये आरक्षणाचा मोठा विषय आहे. पाण्याचा फ्लो कमी जास्त असतो, ड्रेनेजची सुविधा नाही. ज्या मूलभूत गरजा नगरपालिकेने गेले देणं हा नागरिकांचा अधिकार आहे, हा दिलेला नसल्यामुळं इथं समस्या मोठ्या आहेत. परंतु आमच्याकडचे जे आमचे महायुतीचे उमेदवार आहे राहुल भोईर असेल, फुलेताई असेल, या निश्चितच येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असेल सुवर्णा वहिनी खताळ, यासुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये विकासाचं जे मॉडेल घेऊन आम्ही पुढे निघालो आहे. केंद्रातील मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करताना राज्यामध्ये सुद्धा एक वर्षापूर्वी या तमाम जनतेने, मायबाप जनतेने महायुती सरकारच्या बाजूने कौल दिला होता आणि या संगमनेरातील जनतेने सुद्धा परिवर्तनाला जेव्हा साथ घातली होती त्यावेळेस त्या परिवर्तनाला साथ दिली. आणि आज बघा तुम्ही एक वर्षामध्ये केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून विविध योजनांचा निधी संगमनेरमध्ये आपण आणून कामाचा एक धडाका सुरू केलेला आहे. त्यामुळं जे काही प्रश्न प्रलंबित आहेत, आज इंदिरानगर सारख्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून बरेचसे घरं देण्यात आले. आमच्या लाडक्या बहिणींची संख्या इथं मोठी आहे. लाडक्या बहिणींना सुद्धा दर महिन्याला शासनाच्या वतीने पैसे दिले जातात. लाडक्या बहिणींचा सन्मानाचा प्रयत्न केला जातो. आमचा प्रयत्न राहील का या भागातील छोट्या छोट्या गल्ल्या जरी असल्या तरी प्रत्येक प्रभागामध्ये CCTV कॅमेरा आम्ही लावणार आहे. त्या माध्यमातून महिला सुरक्षिततेला सुद्धा आम्ही प्राधान्य देत आहे. त्यामुळं या भागामध्ये अंगणवाडी नसेल तर त्या भागातील मागणी आल्यानंतर आम्ही लहान मुलांसाठी अंगणवाडीची सुद्धा तत्काळ सुरुवात करतोय. काल आम्ही संगमनेरात फिरत असताना नगरपालिकेच्या शाळेच्या झालेल्या दुरावस्था यासुद्धा आम्हाला सुधारणा करायची आहे. नुसतं पोकळ घोषणा करून खोटे स्वप्न दाखवून सत्ता आम्हाला मिळवणं हे आमचं ध्येय नाही. आमचं ध्येय विकास हे ध्येय असल्यामुळं सत्ता जर केंद्रात, राज्यात आणि संगमनेरात आमदार आपल्या विचाराचा असेल तर नगरपालिका जर आपल्या ताब्यात आली तर निश्चित एक वेगळा विकास होऊ शकतो, याचा विश्वास सुद्धा जनता आम्हाला प्रचाराच्या दरम्यान देत आहे.
हे गेलं का वर? गेलं.
321 दाखवलं तुम्ही.
मग कर ना आता 300चा स्टॉप लॉस.
ट्रेल नाही करत आपल्याला क्लोज करायचं.
अरे, स्टॉप लॉस ट्रेल कर बावड्या, 300चा कर ना तो आता.
इकडे नाही ना हॉस्पिटल.
आशिषजी चला.
आज सगळीकडेच फिरू राहिली ती.
या दोन्ही याच्यामध्ये संशोधन करून, अमेंडमेंट करून ओबीसीला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 27%.
चिलका.
जर सरकारला योग्य बाजू मांडायची असती तर आज एवढे दिवस झाले, एक विशेष सत्र बोलवून लोकसभा आणि राज्यसभेचं, तिथे जर हे बिल पारित केलं, ज्याप्रमाणे 2 दिवसामध्ये निकालात निघू शकते.
हे बघ, पहिला घे.
ए तुझे रे ताई.
मी खाल्ला होता माहिती
ताईंना दे.
केंद्र सरकारनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ओबीसीला 27% प्रतिनिधित्व द्यावं.
का? आपल्याकडे नवीन ठेकेदारच तयार नाही कुणी. कोणत्या वर्षाला आहे तू?
पद्धतीने ओबीसीच्या आरक्षणावर जर ठेच येऊ द्यायची नसेल.
चला, येस.
जे कमी आहे ना ते टाकून एक एक असेल ते.
चला, येऊ का?
हो पाटील.
कानकाटे ताई.
काय
नाही रील.
दोन धनुष्य आणि एक कमळ.
अध्यक्षपदासाठी आपल्या सुवर्णाताई खताळ आणि नगरसेवक पदासाठी मी साक्षी सूर्यवंशी आव्हाड आणि नगरसेवक पदासाठी सागर भट. दोन धनुष्यबाण, एक कमळ. महायुतीला मतदान करा.
इकडे नाही ना हॉस्पिटल.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.